आरक्षी कांग्रेस आरक्षी कांग्रेस आरक्षी कांग्रेस राहुल गांधी तकलीफ़ राजू आगे बढ़ो तुमारे राजू भाऊ आज भाजपने राहुल गांधींच्या विरोधात राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिलेली आहे आरक्षणासंदर्भातील वक्तव्यावर काय नेमका तुमचा आक्षेप आहे मला वाटतं राजीव राहुल गांधी जे आहेत त्यांचं मला वाटतं त्यांना भान राहिलेलं नाही प्रत्येक वेळी परदेशामध्ये गेले की इतकं विचित्र स्टेटमेंट करत असतात काय बोलत असतात त्यांचं त्यांनाही कळत नाही खरं म्हणजे त्यांना या गोष्टीचं ज्ञान आहे की नाही असाच प्रश्न सर्व भारतीयांना पडायला लागलेला आहे भारताबाहेर जाऊन विदेशात देशाची किंमत कमी करण्याचं त्याचं इब्रत घालवण्याचं काम राहुल गांधी वारंवार करतायत आज नाही सुरुवातीपासून करतायत परवा तर त्यांनी आरक्षणाची गरज काय हे काढून टाकलं पाहिजे म्हणजे बाबासाहेबांच्या थेट संविधानालाच त्यांनी या ठिकाणी आव्हान दिलेलं आहे आणि म्हणून संदर्भा या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाने हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे राहुल गांधीच्या विरोधामध्ये खरं म्हणजे त्यांचं तर तळात जळायचा होता पण आम्ही थोडं संयम ठेवलेला आहे पण मला असं वाटतं की आता या पुढे तरी त्यांना गणपती बाप्पा सद्बुद्धी देव की बाबा आपण देशाविषयी काय बोलतोय देशातल्या जनतेविषयी काय बोलतोय संविधानाविषयी काय बोलतोय कधी कधी पंतप्रधानांबद्दल आपण काय बोलतोय त्याचं भान त्यांना राहिलेलं नाही पण जेवढी सद्बुद्धी गणराय त्यांना देव अशी गणताय त्याच्या मी प्रार्थना करतो लोकसभा निवडणुकीत विरोधकांनी एक संविधान भोगाचा अजेंडा सेट केल्याचा आरोप भाजपकडून केला त्यानंतर राहुल गांधींचा असे स्टेटमेंट घरा चेहरा राहुल गांधींचा आणि काँग्रेसचा आता पुढे आलेला आहे म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक नरेटिव्ह फिक्स केला गेला की कि भाजपला त्या ठिकाणी आरक्षण नको आहे पण आज आपण बघितलं असेल राहुल गांधी परदेशात जाऊन त्यांनी जे जा स्टेटमेंट केलं किती गंभीर आहे त्यांनी सांगितलं त्यांचा खरा चेहरा त्यांनी समोर आणला की आरक्षणाची गरज नाही आरक्षणच काढून टाकलं पाहिजे म्हणजे मला असं वाटतं की ते करतायत आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचा खरा चेहरा आता जनतेच्या समोर आलेला आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे त्यांना आता आम्ही जबाब दो आणि त्यांना अक्षर म्हणजे जोडे मारो अंदाज या ठिकाणी हो या आंदोलनाच्या माध्यमातून असं दिसतंय की भाजपने आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे राज्यात विविध समाज जे आहेत ते आरक्षणाच्या मागणीसाठी आजही आंदोलन करतायत त्याच्यावर मात्र तोडगा काढताना सत्ताधाऱ्यांना अपयश आल्याचं दिसतंय दोन्ही विषय वेगळे आहेत बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधान दिलेलं आहे त्याच्या माध्यमातून एस सी असतील एसटी असतील काही एस सी काही ओबीसी असतील यांना जे आरक्षण दिलेलं आहे त्याबाबती त्यामध्ये शंकाच नाही आहे यामध्ये कोणत्या घटकांचा त्याच्यामध्ये समावेश करावा याबद्दल वाद चाललेले आहेत आमचा विरोध असा नाही आहे आपण काहीतरी चुकीचं मला विचारतात मला असं वाटतं संविधानाचा सन्मान आम्ही करतो बाबासाहेबांनी संविधानानुसार ज्यांना त्यांना आरक्षण दिलं आहे त्यांचा मान आम्ही ठेवलेलाच आहे करतो जाऊन पण नवीन स्टेटमेंट काहीतरी देऊन त्यांचं संविधान म्हणजे आम्हाला मान्य नाही असं म्हणण्याचा प्रकार हा राहुल गांधींनी या ठिकाणी केलेला आहे आरक्षणच आम्हाला मान्य नाही काही गरज नाही असं सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि म्हणून आमचा त्यांना विरोध आहे आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहे